अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र रस्त्याचा अंदाज न आल्यामुळं रस्त्याकडेच्या खड्ड्यात पडून दुचाकी स्वार जागीच मृत्यू झाल्याची घटना दत्तवाड घोसरवाड या रस्त्यावर रात्री घडली रोहित राजू सावळे वय तेहतीस राहणार खेद्रापूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दत्तवाड घोसरवाड रस्त्यावर खोंबारेमाळा येते रात्री बोरगाव येथून खिद्रापूरकडे दुचाकी दत्तवाड घोसरवाड दरम्यान असणाऱ्या रस्त्याचा अंदाज आला नाही त्यामुळे तो रस्त्याच्या कडेला खड्ड्यात खड्ड्यात कोसळला गाडी असणाऱ्या दगडावर आदळल्यानं तो उडून समोरील दगडावर पडला त्यामुळे त्याचा चेहरा व डोक्याला जोरात मार लागून जागेच मृत्यू झाला सदर घटना पहाटे फिरायला आलेल्या नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर घोसरवाड ते पोलीस पाटील यांना सांगितलं त्यानंतर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन जागेवर पंचनामा करून मृतदेह कुरुंदवाड येथील सरकारी दवाखान्यात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवलाय रोहित हा बेंगलोर येथे नोकरीच असून बोरगाव येथे बहिणीला भेटण्यास गेला होता रात्री जेवण करून तो खेद्रापूरला जात होता मात्र वाटेतच अपघातात त्याचा मृत्यू झाला बेधडा निर्भीड बिंधास मांडणी